फडणवीस साहेबांचा गेम लावायला लागलास आणि तू मला आणखीन तुम्हाला अज्ञान समजतो म्हणल्यावर तू तुझ्या बुद्धीची मला आता क्यू यायला लागली आणि तू किती गेलेलं आहे याच्यावर ध्यानात यायला लागलं. झालं ना 2 महिने तुला हव्याला बाथरूम सुद्धा सापडा नाही, इतका पळायला लागला. एका GR काढला तर एका GR मुळं तो हे काय फजिती आहे, तो डोकं चाला ना तर तो 70 ते 80 लोक तयार केले ओबीसीचे नेते, ज्यांना महायुतीनं मोठं केलं त्यांचे सुद्धा कानं भरले, तो विरोधातल्या लोकांचे कानं भरले. तो अज्ञान कवर समजतो. बरं मी अज्ञानाची अडाणी आहे, काय करतो आता, जाऊ येतो माझ्या शाळात.
दुसरं असं की ते असं म्हणले की तो मराठ्यांचा नेता कसला लीडर, तर यशवंतराव चव्हाण, शरद पवार, एकनाथ शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अजित पवार हे आहेत, अशोक चव्हाण.
हा, ते म्हणाले,
आणि मी कधी नेता म्हणलो मला स्वतःला? मी आजही मीडियाच्या बांधवाला हमेशा सांगतो आणि मीडियाच्या बांधव सुद्धा इमानदारीने मराठा आंदोलकच लावते. आपण मराठा आंदोलक आहे, गरीबाचा पोरग आहे, आपण नेता नाहीच आहे. नेत्याची हाव तुला आहे, तुला कळत नाहीये बरं का छगन भुजबळ. तू जितका तुला ओबीसी समाज मानत होता, तू ओबीसी समाज तोडला तुझ्यापासून, हे तुझ्या लक्षात आणखीन पण आहे ना. त्याचं कारण आहे तुला एकच हवे, सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि ओबीसीचा उपयोग फक्त तुझ्या घराण्यासाठी करायचा, हे ओबीसीला शुद्ध कळालेलं आहे.
हा, ते आणखी असं म्हणाले, हा कुठला नेता आहे, त्या ठिकाणचे वाळू चोर, दारूचा धंदा करणारे, त्यांचा तो नेता आहे.
तो यापेक्षा बरे आहेत ना ते. तू जेलात जाऊन आला, तू जेलात जाऊन आला ना, तो बोलाव का असे शब्द? अय आली बाबा, अय जागा होय तू बधीर झालास यार, हे वय चांगलं नाही. एखाद्या दोन शिरा जर लीक झाल्या ना, कुंकुण हाकशीन हागायची जागा सोडून. तू जेलात जाऊन आला ना भाऊ, तो लोकाला सांगाव का वाळू दारू काय अमक तमक. तू जेलात जाऊन आला, तू तरी स्वच्छ पाहिजे चारित्र्याचा. तू हे सगळं बरबडलंय. अरे तुला एवढं सुद्धा कळत नाही यार अली बाबा. तू माघारी आला तेव्हा तुला खायला भाकर नव्हती. तो आज सांगितलं ना, तुला पुन्हा ध्यानात आणून देतो. तुला शहाणा समजतो स्वतःला, दुसऱ्याचे व्यवसाय करतो, तो व्यवसाय काय सगळ्याला माहिती आहे. अरे आजीचं सुद्धा जप्त केलं म्हणलं, माझ्या आजीचं सुद्धा खायला नाही राहिलं. त्यावेळेस बहुतेक माझ्या माहितीनं, खोटी माहिती ठरू नये, सुप्रिया सुळेंनी त्यांनी 20 करोड रुपये काहीतरी दिले होते जमा करून. हागला ना तू त्यांच्या ताटात.
त्यांनी तुला मंडल आयोग लागू करून दिला, हगला ना त्यांच्या ताटात तू. हे असलंय ना ते मन आहे बघा खेड्यात, झोपेतून उठला आणि पिठात मुतला, ज्याचं खातं त्याच्याच पिठात मुतत येईल. आता फडणवीसांनी पीठ दिलं याला, त्यांच्याच पिठात मुतायला लागला. आता इतकं गचेळ आहे नाही, लयच गचेळ आहे. इतकं गचेळ माणूस कवाच बघितलं नाही आम्ही. अरे तुला ज्यांनी मोठं केलं त्यांना तर सांभाळ. मंडल आयोग लागू केला, 16% आरक्षण आमचं दिलं, आमचं आमच्या दमे म्हणून आता आम्ही माघार घ्यायला लागलो ते. पण तुम्हाला ज्यांनी दिलं त्याला तर उपकार माना, आम्ही आमचं बघू काय करायचं. आता त्या फडणवीसांनी, आमच्या शिंदे साहेबांनी, त्या विखे साहेबांनी मराठ्याला दिले आरक्षण, काय पोटात दुखा लागलो तो? गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत अशी सरकारनं भूमिका घेतली का ढुगून दुखावतो?
बरं पाटील, ते अजून एक वाक्य असं बोलले, या GR मुळे काय अडचणी निर्माण होतात हे आम्ही CM ला बैठकीत सांगितलं. आतापर्यंत 12 जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. असे कसे GR काढले? ओबीसींना मिळालेल्या सगळ्या गोष्टी मराठ्यांना मिळाल्या आहेत, त्यामुळे हा अन्याय आहे असं स्पष्ट म्हणलं.
आमच्या 800-900 झाले त्याचं काय? आमच्या 800-900 आत्महत्या झाले त्याचं काय रे? हीच फरक येतो या बुद्धीत, ह्योच फरक हे तो ह्यात आमच्यात. तो जेवढा शिकला तेवढा हुकला, म्हणून मध्ये जाऊन बेसन केळं खाऊन आला. तू शिकला तेवढा हुकला, तो ह्या डोक्यात फक्त जातीवादाचे किडे आहेत, दुसरे काहीच नाही. आमचे लेकरं 800-900 गेले, ते नाहीत का राज्याचे लेकरं? आरक्षणासाठीच आत्महत्या झाल्यात, आमचे कुटुंब उघड्यावर पडलेत, त्याचं काय? आणि तू सर का असं बोगस खात नाहीत नाही फुकट आरक्षण. 16% आमचं पाठ्यायचं आहे ते, तुमचं फक्त 14%, 14% धक्का लागता कामा नये ओबीसी आरक्षणाच्या, हे आमचं पण म्हणणं आहे. पण 16% आरक्षण आमचं आहे, ते आम्हाला पाहिजे, ते आम्ही घेणार. तो जे रद्द करा. 50%च्या वर 2% गेले ते रद्द करा, कायदा संविधान मानत असलात तर, नसता ती लढाई सुरू होणार आहे. अरे आम्हाला आरक्षण कोणचं दिलं छगन भुजबळ आली बाबा? हैदराबादचं गॅजेटेर ही महसुली पुरावे, सरकारी दस्ताऐवज त्याचा आधार घेऊन आम्हाला दिलंय. प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातल्या 1.5 लाखापेक्षा जास्त कुणबी आहेत त्या काळचे, ते तर आमचं द्या आम्हाला.
त्यांचं अजून एक वाक्य सांगतो तुम्हाला.
म्हणून आमचं म्हणणं आहे, आम्हाला सरकारनं आमच्या हक्काचं दिलंय, सरकारनं मराठा जवळ केलाय, मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत अशी भूमिका घेतली, तो पोट दुखायचं कारण काय?
वाक्य त्यांचं, दारूवाले लोकांना गोळा करून आणतो, गाड्या जाळतात, दादागिरी करतात, दादागिरी इतकी की 2-2 GR सरकार एक तासात बदलते, याचा परिणाम खालीही होतो.
आणखीन दादागिरी अलीबाबा मी केलेली नाही.
तुम्ही जर आमच्या आया बहिणीविषयी बोलणार असाल तर टोले खाणार. लोकाला कोण नको म्हणू शकतं, प्रत्येकाला अस्मिता आई बहिणीची. तुमच्या आई बहिणीवर आम्ही बोलतो का? तू आणि परळीची टोळी मिळून भंगार भुगाराजवळ धरता आणि ते आम्हाला म्हणते निजामाच्या अवलादी आहेत. आम्ही तुम्हाला म्हणलो का अकबराच्या अवलादी आहेत, मुघल सल्तनत म्हणलोत का? आम्हाला कसं काय म्हणता तुम्ही? आम्हाला कसं काय म्हणता तुम्ही? आणखीन आम्ही मारामाऱ्या दगडफेकी केलेल्या नाहीत, सांगितलेलं नाही. ज्या दिवशी सांगत त्या दिवशी तू सापडणार बी नाही. आणि आपला फेस टू फेस खेटायची सवय, वाघाच्या अवलादी येत आमच्या अशा मागून वार नाही करीत, समोर सांगणार आज तुला बघतो तो आहे. हे असलं नाही करीत आम्ही. पोरांच्या भावना दुखात्यात तुम्ही आमच्या आई बहिणीवर बोलता, लग्न बोलता, तुम्ही निजामाच्या अवलादी बोलता. आम्ही म्हणलो का तुम्हाला कधी की तुमची बी मुघल सल्तनत आहे म्हणून तिकून रट्टे खाऊन इकडे आले, महाराणा प्रताप साहेबाची दगा फटका केला? आम्ही नाही बोललो, बोलणार बी नाहीत. म्हणजे तुम्ही काही बोलायचं आणि आम्ही लोकांनी ऐकून घ्यायचं. एवढा मोठा बलाढ्य समाज आहे माझा, स्वाभिमानी आहे, त्याची मान झुकण असं तुम्ही बोलायला लागलात, काय झुकून उपयोग आहे आमचा तरी? मग माना खाली घालून जगणारी अवलाद आमची नाही. मग तुम्ही नियमाला धरून बोला, तुम्ही वैचारिक मतभेद असले पाहिजेत ते बोला, तुम्ही राजकीय सामाजिक स्टेटमेंट करा, विरोधाला विरोधही करा. भाषा कुंकड चालली तुमची? आधी मी नाही बोललो, आधी तुम्ही आणि मग आपलं सुरू, आणि पुन्हा मागं सरकत नसतो. आणि ते बेडा फेडायचं नाही, आम्ही याव करून त्याव करू, हा काहीच करीत नाहीत, फक्त आम्ही संयमाने आम्ही करायला लागलोत ना, तुम्हाला धरणी माता जागा बी देणार नाही.
पाटील, पण हे आरोप थोडे गंभीर आहे की दारूवाले घेऊन रस्त्यावर उतरतात, जाळपोळ करतात, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करतात.
भंगारे होते त्याचं काय ऐका, द्या सोडून त्याचं, त्याला काय बे अक्कल. आणि ते दारू इकडे बेडात ते जमतं का? त्यानेच हॉटेल जाळीलं, त्याचंच हॉटेल टाकलं. मला एक जण सांगितलं त्याच्या पोराच्याच नावावर आहे. म्हणलं कागदपत्र आणून दे बरं मला, तेव्हा बोलू तुम्ही. त्याच्या पोराच्या नावावर होतं ते बीडचं हॉटेल, ते नाही का दारू विकी तिथं? ठीक आहे, पाणी विकतो का शुद्ध? काही करते अहो, त्याने लोकांच्या भाज्या चोरून विकित जून पाहिले ते. शिवसेना प्रमुखाने उगाच चूक केली त्याला महापौर करू.
शेजारच्या भाज्या चोरायचं निकायचं, काय खरं आहे त्याचं? अहो महाराष्ट्र सदन देशाची अस्मिता आहे हो, देशाची अस्मिता आहे. एवढं मोठं सुसज्ज सदन देशाच्या राजधानीत महाराष्ट्राचं उभा राहते, त्याच्यात खाल्लो नाही इतकं का बरबडलेलं आहे. त्यांनी ती सटाण्याची जागा बी खाली जाऊन सासूची का कोणाची
मी कसला संपवणार अजित पवारांना, ते कधीही संपणार नाही. मी मुळातच शिवसेना सोडून आलो याचं कारण होतं ओबीसी आणि मंडल आयोग.
येता यायला. मी इकडे बोललो तिकडे ते बोलत काय काय म्हणलं?
मी कसला अजित पवारांना संपवणार, ते कधी संपणार नाही. मुळात शिवसेना सोडून आलो याचा मुद्दाच होता की ओबीसी आणि मंडल आयोग.
मग ज्यांनी मंडल आयोग लागू केला त्याच्या पाठीत खंजीर का खूप शिला शरद पवार साहेबाच्या का रे? आता षडयंत्र फडणवीस साहेबांनी मंत्रिपद दिलंय तुला, तुला मंत्रिपदच नव्हतं ह्याकने, पण तो तिथं भांडणं लावून दिले दोघांचे, गिरीश महाजन साहेबाचे आणि त्यांचे. तुला माहिती का, मला लय आतलं माहित झालंय आता, तू लय शेंग हाणू नको, गपराय आली बाबा. तुला दोघात दरारा निर्माण केला त्यांच्यात, फडणवीस साहेबात आणि त्या महाजन साहेबात. ते पंचायत मोचक बाजूला निघाला आता.
बरंच.
याला कारणीभूत तेच हे खरं आहे. भाजपने वय केलं आता, हे कसं गेम टाकायले आणि कळून देणार राहताय तिथंच. खौट शेंगदाणा खाल्ला तुम्ही कवा? वाळ्याला कुत्र्याच गो खाल्ल्यासारखा लागतो तसा खौट शेंगदाणा येऊ तिथंच बसत तिथंच पाहत होतो. सगळं डिस्टर्ब करून टाकलं सरकार त्यांनी एकट्यानी.
काय जबाबदार आहे सर?
बरं, भुजबळ म्हणतात की जरांगेंना निवडणुकीत चारी मुंडे चीत केलं.
कवा मी उभा राहिलो होतो? मी कवा उभा राहिलो चारी मुंडे चित करायला? एक आमच्या मराठ्याकडून चूक झाली. काय झाली?
काय जबाबदार आहे?
माझ्या सहित मराठी म्हणतो मी. हा, हे काय करते, आधी बोलत आणि मग गप बसतात, म्हणजे वार करते शब्दाचा आमच्या, आणि 2-4 महिने गप बसतात. मराठे आमचे भोळे बाबडे दयाला येते बघा आम्हाला, आम्हाला दया माया सोडा लागली इथून पुढं. आणि हे निवडून येतात आमच्या मतावर, आणि निवडून आल्यावर म्हणतात आम्ही पडलो का कोणाला, आम्ही पडलो का? अरे बेट्या होऊन गेल्यावर आता इथून पुढं तसं नाही, आता खात्मा म्हणजे खात्माच, तो राजकीय खलास म्हणजे खलासच, आता पाडणार म्हणजे पाडणारच. आता मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात जाणारा नेता मराठी आता पाडणार, कोणी पण असो.
कोणाला?
आता दयामाया नाही. त्या मधल्या काळात काय होतं, आमचे दयाळू मायाळू जात जाऊन दे रे, द्या सोडून बोलला होता, आता नाही बोलणार इथून पुढं. आणि निवडून आलो ना म्हणतो आम्ही पडलो का, 50,000 आलो, 20,000 आलो, 7,000 आलो, 7,000 आला.
तो आता इथून पुढं मराठ्यांनी निखरट वागायचं, कडवट. आता बोललेला माणूस विसरायचाच नाही आणि कोणाच्या मतदानासाठी निवडून येण्यासाठी कोणाच्याही पुढं पुढं मराठ्यांनी करायचं नाही. आता नाही करायचं. अरे 7-8-10 हजार मतदानासाठी काय त्यांच्या पुढं पाया पाया पडतात त्यांच्या? दुसऱ्या जाती धरायच्या लय जाती आहेत, 300-400 जाती आहेत, एक जात सोडून द्यायची. आम्हाला मतदानच नको म्हणायचं, तुमचं करीत असलं तर करू नको म्हणायचं, तुला ज्याला करायचं त्याला कर. ते लाभार्थी टोळी येते ते तुम्ही तुमचं तुमचंच मतदान ठेवा म्हणा, तुम्हाला आम्हाला नकोच. दुसरे लय मोठे आहेत, गोरगरीब मराठ्यावर लय प्रेम करतात, मराठी गोरगरीबावर लय प्रेम करतात. हे बंद करावं लागेल. त्याच्यामुळे तू काय मला चारी मुंडे चित करतो बेट्या, तुला मराठीने वाचेल ती झाले थोडं. मग मी ना माझ्या शब्द गेलता रे, मी महाराष्ट्रात कुठंच प्रचाराला जाणार नाही म्हणून तो वाचला, नाही तर येवल्यात आणखीन 2 राऊंड जर हाणले असते ना तो भोगाच, तो भोगाच. अरे इतकं जातीवादी आहे, लय जातीवादी हो, याला खपत नाही ते. ते पलीकडून आपले कांदे साहेब आमदार आहेत, खो खो ठोक करतोय, इतकं जातीवादी, इतकं जातीवादी. तिथं नाही ओबीसी दिसत मग ते कांदे आमदार, इतकं नासक आहे. तिथल्या कोणाला बी ते वाजेंना तसंच करतंय, त्या झिरवळ साहेबाला तसंच करतंय, तिथल्या त्या कोकाटे साहेबाला तसंच करतंय, तिथल्या त्या गोडशांना तसंच करतंय, तिथल्या त्या हिऱ्यांना तसंच करतंय, प्रत्येकाला नुसतं डवचित, ते शिंदेला तसंच करतंय. त्याच्यामुळं ना तो गेम असा बसतो मी आता, तू फक्त मजा बघा. हा, महाराष्ट्रात जे जे मराठ्यांच्या विरोधात ओबीसीचे नेते जाते, मराठ्यांचे नेते तुमचा इथून पुढे गेम बसणार. तुम्ही गुप्त गेम करताना आता मराठ्यांची ॲक्शन पॉवर कमिटी आतून झाली आणि माझं मराठीचे नेते मला गर्व वाटायला लागला का आता ऐकायला लागले, तर ते बी हुशार झाले, त्यांनाही कळायला लागलं आपलं अस्तित्व टिकवणं गरजेचं आहे. ओबीसीचे काही नेते आपलं अस्तित्व संपवायला निघालेत, तर पक्षात कोणचे असू पण मराठ्यांचं अस्तित्व मराठ्यांच्या नेत्याचं आता जिवंत ठेवायचं हे काम मात्र मराठी आता आतून पण काय करायलेत आणि काही ओपन पण करायलेत. मला आता मराठ्यांच्या नेत्याचा गर्व वाटायला लागलाय. खाली मान घालून जगण्यापेक्षा ताईट मानानं जगायचं मराठ्यांच्या नेत्यांनी ठरवलं आणि माझ्या गरीब मराठ्यांनी सुद्धा ठरवलंय, गरीब मराठ्यासाठी मी खंबीर आहे.
ते ऍक्शन कमिटी काय आहे? तुम्ही ऍक्शन कमिटी म्हटले आता, ती काय ऍक्शन कमिटी?
ती सांगत असतात काय मी काय छगन भुजबळ होय?
तुम्ही गुप्त गेम करता, आम्ही पण करतो.
का नाही करणार, का नाही करणार? ते जर माझ्या मराठ्यांच्या नेत्याचे आणि मराठ्याचे गुप्त गेम करायला लागलेत तर त्यांची मूडशी जिरावं लागल ओबीसीच्या मराठ्याच्या विरोधात जाणाऱ्या नेत्याची, मराठ्याच्या विरोधात जाणाऱ्या ओबीसीच्या नेत्याची मूडशी जिरावीच लागणार, तरच आम्ही शान के साथ सुखासमाधानाने जगू शकू. धन्यवाद.
हा, बंद करू नका आता. वडेट्टीवार पण याच विषयावर बोलताय, थांबा 2 मिनिटं.
चालू द्या आता.
चालू द्या दिवस.
चलो थांबा.
नाही नाही, वडेट्टीवार मी प्रेस घेतली, त्यांनी आरोप केले ते.
दोन वेळी येऊ द्या म्हणजे.
एकत्र कर.
काय गरज नाही.
पटकन आहे.
जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा तुम्ही बसले होता.
अप्पा, कॉफी सांगा ना, चहा.
बंद करून टाक.
वडेट्टीवार काय बोलले?
ह्यो आपला पुढे रुद्रा, चहा सांग ना भाऊ.
आता बोलले.
आमच्याच लोकांनी
अरे, हा चांगला प्रश्न आहे.
बंद केलं.
चालू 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 चालू.
हो सर, बंद केलं.
थांब, थांब. हे रेकॉर्ड कर रे.
रेकॉर्ड कर, रेकॉर्ड.
एक मिनिट.
हे मी विचारतोय अजून एक.
थांबा थांबा.
वायर, हे वायर.
चलिए, लाव बाबा पटकन.
रेकॉर्ड करून घे.
चालू आहे, चालू आहे. तू रेकॉर्ड कर बरं आता.
जास्त नाही जाणार.
चला मग.
परळीमध्ये
ठेवू दे ना, जाऊ ना.
रेकॉर्डच करतो. परळीमध्ये एक पोस्टर व्हायरल झालाय, त्यात लिहिलं असं आहे, भव्य दसरा मेळावा, वाल्मिक अण्णा कराड मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दसरा मेळाव्यासाठी भगवान भक्ती.